मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहोत S K nine Yeola news आणि बातमी आहे बंदी असलेल्या नायलॉन मांजाच्या दुष्परिणामाची. येवल्यात नायलॉन मांजानं गळा कापल्यानं सात वर्षाच्या मुलाला चाळीस टाके पडले असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. एक जानेवारी रोजी मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुक्यात व शहरात नायलॉन मांजाचा वापर सर्रास सुरू असल्यामुळे कटलेल्या पतंगीचा मांजा गळ्यात अडकल्यानं सात वर्षीय चिमुरड्याला तब्बल चाळीस टाके पडलेत. मल्हार नितीन राऊत असे या सात वर्षाच्या बालकाचं नाव असून मल्हार आपल्या आजोबांसोबत अंकही चांदगाव या रस्त्यानं येत असताना कटलेल्या पतंगीचा मांजा मोटरसायकलवर अडकून त्याच्या गळ्यात अडकल्यानं मल्हारच्या मानेपासून गालापर्यंत तब्बल चाळीस टाके पडलेत. जखम अतिशय खोलवर गेल्यानं मल्हारचा जीव देखील जाऊ शकला असता, मात्र वेळीच मल्हारला रुग्णालयात दाखल केलं गेल्यानं त्याचा जीव वाचलाय. मात्र परिस्थिती गंभीर असून त्याच्यावर आता उपचार सुरू असल्याची माहिती चंडालिया हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राहुल चंडालिया यांनी दिली आहे. शासनाकडून नायलॉन मांजाचा बंदीचा फक्त दिखावा केला जातो. येवला शहर व तालुक्यात अनेक ठिकाणी नायलॉन मांजाने चोरीछुपे विक्री सुरू आहे. येवला तालुक्यात आणि शहरात अनेक ठिकाणी नायलॉन मांजाची चोरीछुपे विक्री सुरू आहे. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी छापेमारी करून या नायलॉन मांजा विक्रेत्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होतीये. दरम्यान S K nine Yeola न्यूजकडून अशा मांजा विक्रेत्यांची लवकरच स्टिंग ऑपरेशन केलं जाणार असून या मांजा विक्रेत्यांची पोलखोल पोलिसांसमोर केली जाणार आहे. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आता एक अडीच वाजेला दुपारी मल्हार नितीन राऊत म्हणून एक सात वर्षाचा मुलगा आहे, ज्याला मांजा लागल्याने त्याचा डाव्या गालाला, जबड्याच्या हाडाच्या लेवलला आणि मानेला मोठी जखम झाली आहे. ऑलमोस्ट त्याला अराउंड चाळीस एक टाके पडले आहेत आणि ती बरीच खोल आणि खराब जखम आहे. तर हे एकदम धारदार मांजामुळे झाले आहे. म्हणजे वर्षाचा पहिलाच दिवस या मुलासाठी बराच त्रासदायक ठरला. तर आपल्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सर्व सर्वांना अशी विनंती करतो, आवाहन करतो की मांजाचा वापर, नायलॉन मांजाचा वापर टाळायचा आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.